बाई ग, माझ्या पोटातली कळ आली बाबा. अयो! ए, कोण आहे आत?
हो.
कोण आहे?
आम्हीच आहे.
आता तू माझ्या बाथरूम मध्ये काय करतोय?
थांबा राव, लय जोरात कळ आलती.
अरे बाबा, उरक ना, मला लागली आहे. उरक उरक लवकर.
आ, दोन मिनिटं राव, पॅन्ट तरी घालून दे की.
अरे उरक उरक.
मोड्या दरवाजा थांबा.
अरे उरक ना.
थांबा की उघडतो.
बाहेर ये.
Aha!
ई!
थांबा राव.
शिबाया.
तुम्हाला म्हणत होतो वाईट कळ आली तर तुम्ही मग दमच काढा नाही. दोन मिनिटं थांबा की वाईट.
काय डोक्यात काय तुका? माझ्या बाथरूम मध्ये काय करतो आमच्या?
आहो, इकडे चाललो होतो मी भांड्याकडे. ती काय झालं, अचानक वाटतच कळ आली म्हणून थांबलो होतो, शिरलो होतो. असं काय तुमचं नाव करून घेतोय मी.
हो तिकडं. ई!
पाणी तर टाकू दे की, थांबा. माणसं आहे, तिला काय कळतच नाही.
ए, अरे मोठे काय करतोय तू असले बेल्ट बिल्ट काढून?
आर तुझ्याकडे चाललो होतो बाबा. काय झालं, अचानक वाटत आली पोटात कळ.
काय
मग आता करायचं काय म्हणून कच कोणी ती सोनी नाही सोनी, सोनीच्या बाथरूम मध्ये घुसलो.
इथं शिरला. हा.
तुम्हाला काय सांगायचंय, जसा आत घुसलो का तुला का बाहेरनं पळतच आली. तिला बी लागलं होतं लय जोरात.
नाही पण मला सांग, तुला सांग का, हे जरा जास्त.